मित्रांनो, आज आपण हिवाळ्यात अंजीर का खावे याबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर मग माहिती जाणून घेऊया. दाणेदार आणि चवीला गोड अंजीर हे सुपर फूड आहे. हे खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे अंजीर हे पोषक तत्वांनी समृद्ध असते. जीवनसत्वे आणि खनिजे समृद्ध अंजीरमध्ये vitamin A, K, B six, riboflavin, niacin आणि फोलेट यासारखे पोषक तत्व देखील असतात. याशिवाय अंजीरमध्ये पोटॅशियम, झिंक, लोह, मॅग्नेशियम हे देखील पदार्थ असतात. फायबरयुक्त अंजीर खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, आतड्याची हालचाल नियमित होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम देखील मिळतो. अँटीऑक्सिडंट गुणधर्म. अंजीरमध्ये पॉलिफेनॉल आणि फ्लेवोनॉइड्ससह अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात, जे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह तणावाशी लढण्यास मदत करतात. हृदय आरोग्य. अंजीरमध्ये पोटॅशियम असते, जे रक्तदाब नियंत्रित करून हृदयाच्या आरोग्यास मदत करते. नियमित अंजीर खाल्ल्याने कोलेस्ट्रॉलची पातळी कमी होण्यास हातभार लागू शकतो. अंजीरमध्ये फायबर असते, त्यामुळे पचनक्रिया चांगली राहते आणि चयापचय वाढते. ते खाल्ल्याने तृप्तीची भावना वाढते आणि वजन कमी होण्यास मदत होते. रक्तातील साखर. अंजीरमध्ये ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, ज्यामुळे ते मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य ठरतात. हाडांचे आरोग्य. अंजीरमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असते, जे हाडांच्या आरोग्यासाठी उत्कृष्ट बनते. रोगप्रतिकारशक्ती मजबूत. अंजीरमध्ये असलेले जीवनसत्वे आणि अँटीऑक्सिडंट्स शरीराची प्रतिकारशक्ती मजबूत करण्यास आणि मौसमी आजारांपासून संरक्षण करण्यास मदत करतात.